नमस्कार, Sadhanas Kitchen Marathi आपलं स्वागत. मी आज करणार आहे aloo paratha. त्यासाठी लागणारं साहित्य, मी ते एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे मैदा, मीठ, तेल, जिरा पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण घेतले एक सात आठ कळ्या, आलं घेतले अर्धा इंच, पाच सहा हिरव्या मिरच्या. इथे मी दोन बटाटे उकडून उकडून सोलून घेतलेत. आपण आता मॅश करून घ्यायचे बटाटा. आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आपण पहिल्यांदा पीठ भाजून घ्यायचं आहे परोठ्याचं. मी इथे गव्हाचं पीठ घेतले, दोन चमचे मैदा घेतले, मीठ चवीनुसार. आपण याच्यामध्ये पण तेल घालायचं आहे दोन चमचे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजवून घ्यायचं आपण. आपण जास्त घट्ट भिजवायचं नाही आहे पीठ, थोडंसं सैल भिजवायचं आहे. हे मग आपलं हे छान भिजवून झालेलं आहे पीठ. इथे मी एक अर्धा तास ठेवून टाकायचं असंच. तर मी इथे बटाटा मॅश करून घेतलेलं आहे. आपण हे मिरचीचं वाटण घालणार आहे, त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे चवीनुसार, जिरा पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही फोडणी पण देऊ शकता हळद घालून. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपण. छान मऊ झाले बघा पीठ हे. आपण थोडं सैलच भिजवायचं आहे. आपण याला पुरणासारखं भरून घ्यायचं आहे. बघा हे आपण हातावर थोडंसं असं करून घ्यायचं आहे, म्हणजे कडेपर्यंत सारण जायचं. आणि आपण जास्त पातळ करायचं नाही, जाडसरच लाटून घ्यायचं आहे. हे आपलं परोठा लाटून झालेलं आहे. मी इथे तवा, इथं आपण तवा तापलेला आपला, इथं पण तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आपलं परोठा भाजून झालेलं आहे. आपण इथे प्लेटमध्ये बघा छान भाजून झालेलं आहे खरपूस. तर आपण हे काढून घ्यायचे ताटात. तयार आहे आपला aloo paratha. तुम्हाला नक्की आवडेल. एकदम कमी साहित्य, झटपट होणारा aloo paratha.
इथे मी दही ठेवले वाटीत, शेंगा चटणी. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.